या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीचा भूगोल विषयाचा पाठ क्रमांक पाच वारे या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, जो तुम्ही सहज अध्ययन या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर इयत्ता सातवी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. आपल्याला योग्य पर्यायाची निवड करायची आहे. पहिलं वाक्य आहे, हवा प्रसरण पावली की टिंबटिंब. तर इथे योग्य पर्याय आहे विरळ होते. म्हणून आपण पूर्ण वाक्य लिहायचं आहे, हवा प्रसरण पावली की विरळ होते. त्यानंतर वाक्य क्रमांक दुसरं, वारे हवेच्या जास्त दाबाकडून टिंबटिंब. तर ह्याचं उत्तर आहे हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. मग हे वाक्य देखील आपण पुन्हा लिहून घ्यायचं, वारे हवेच्या जास्त दाबाकडून हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. त्यानंतर तिसरं वाक्य पाहूयात, उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे टिंबटिंब. तर इथे उत्तर आहे पश्चिमेकडे वळतात. मग पुन्हा लिहायचं आपण, उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे पश्चिमेकडे वळतात. चौथं विधान आहे इथे, भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात टिंबटिंब. याचं उत्तर आहे ईशान्येकडून नैऋत्येकडे असते. म्हणून इथे लिहायचं, भारतीय उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात ईशान्येकडून नैऋत्येकडे असते. आता त्यानंतर पुढे प्रश्न क्रमांक दोन, खालील वर्णनावरून वाऱ्यांचा प्रकार ओळखा. तर इथे काय दिलं आहे बघा, नैऋत्येकडून येणारे वारे भारतीय उपखंडावर पाऊस आणतात. जून ते सप्टेंबर या काळात भारतात पाऊस पडतो. या कालावधीनंतर हे वारे परत फिरतात. याचं उत्तर आहे नैऋत्य मोसमी वारे. त्यानंतर दुसरा प्रश्न, उत्तर ध्रुवीय प्रदेशांकडून साठ अंश उत्तरेकडे येणाऱ्या या वाऱ्यांमुळे उत्तर अमेरिका, युरोप व रशिया एवढ्या विस्तीर्ण प्रदेशात थंडीची तीव्रता वाढते. याचं उत्तर आहे ध्रुवीय वारे. त्यानंतर तिसरा प्रश्न, डोंगरमाथे दिवसा लवकर तापतात, तेथील हवा तापून हलकी होते व वर जाते, त्यामुळे या भागात कमी दाब निर्माण होतो. त्याचवेळी डोंगर पायथ्याशी दरी खोऱ्यात हवा थंड असल्याने जास्त दाब असतो, तेथील हवा कमी दाबाकडे वाहते. याचं उत्तर आहे दरीय वारे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तिसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की पुढे हवेचा दाब क्रमवार मिलीबारमध्ये दिलेला आहे, त्यावरून आवर्त व प्रत्यावर्ताची आकृती काढा. आपल्याला पहिली आकृती आवर्तची काढायची आहे आणि दुसरी आकृती प्रत्यावर्ताची काढायची आहे. मग आवर्तच्या आकृतीसाठी आपल्याला इथे मिलीबारमध्ये हवेचा दाब दिलेला आहे नऊशे नव्वद, नऊशे चौऱ्याण्णव, नऊशे शहाण्णव आणि एक हजार. मग अशा पद्धतीने आपण एक आकृती तयार करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला हवेचा दाब, हवेचा जो दाब दिलेला आहे तो प्रत्येकी अशा पद्धतीने लिहून घ्यायचा. त्यानंतर आकृतीच्या मध्यभागी कमी दाब लिहायचं, आकृतीच्या बाहेरच्या बाजूला जास्त दाब लिहायचं आणि जास्त दाबाकडून कमी दाबाकडे अशा पद्धतीने आपण बाणांची दिशा दाखवायची. ओके, त्यानंतर आता पुढे जाऊया. आता इथे दुसरी जी आकृती काढायची आहे त्यामध्ये आपल्याला प्रत्यावर्तची आकृती काढायची आहे आणि त्यासाठी आपल्याला हवेचा दाब दिलेला आहे एक हजार तीस, एक हजार वीस, एक हजार दहा आणि एक हजार. मग ही आकृती अशा पद्धतीने येईल ज्या आकृतीमध्ये आपण हवेचा दाब लिहून घेतलेला आहे आणि या आकृतीच्या सेंटरला जास्त दाब असं लिहिलेलं आहे आणि बाहेरच्या बाजूला कमी दाब लिहिलं आणि जास्त दाबाकडून कमी दाबाकडे म्हणजे सेंटरकडून बाहेरच्या दिशेने आपण अशा पद्धतीने बाण दाखवलेले आहेत. त्यानंतर पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक चार, भौगोलिक कारण लिहा. पहिलं कारण लिहायचं आहे आपल्याला, विषुववृत्ताजवळ हवेचा पट्टा शांत असतो. मग इथे आपण लिहायचं आहे, विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस सुमारे पाच अंश अक्षवृत्तापर्यंत हवेचा दाब सर्वसाधारणपणे सारखाच असतो. त्यामुळे वर्षातील बराच काळ विषुववृत्ताच्या भागात वारे वाहत नाही, म्हणून विषुववृत्तावर हवेचा पट्टा शांत असतो. त्यानंतर पुढे इथे आपल्याला सांगितलेलं आहे, उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. मग याच्या उत्तरामध्ये आपण लिहायचं, दक्षिण गोलार्धामध्ये जलभाग जास्त आहे. या भागात कोणताही अडथळा नसल्यामुळे वाऱ्यांच्या वेगावर कोणतेही नियंत्रण असत नाही. उत्तर गोलार्धामध्ये भूपृष्ठाचा उंच सखलपणाचा अडथळा असल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर मर्यादा येतात. त्यामुळे उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात.
आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. इथे तिसरं दिलेलं आहे आपल्याला, उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून तर हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे जमिनीकडून येतात. मग ह्याच्या उत्तरामध्ये आपण लिहायचं, उन्हाळ्यात जास्त कालावधीसाठी जमिनीचे तापमान अधिक असते, त्यामुळे उन्हाळ्यात जमिनीवरील हवेचा दाब हा समुद्रातील हवेच्या दाबापेक्षा तुलनेने कमी असतो, त्यामुळे उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून येतात. हिवाळ्यात जास्त कालावधीसाठी जमिनीचे तापमान कमी असते, त्यामुळे हिवाळ्यात जमिनीवरील हवेचा दाब हा समुद्रातील हवेच्या दाबापेक्षा तुलनेने जास्त असतो, त्यामुळे हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे हे जमिनीकडून समुद्राच्या दिशेने वाहतात. चौथं कारण लिहायचं आहे आपल्याला, वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. हवेच्या दाबामध्ये फरक नसेल तर हवेची हालचाल होत नाही. परंतु पृथ्वीवर हवेचा दाब एक समान नसतो. पृथ्वीवर हवेच्या जास्त दाबाचे आणि हवेच्या कमी दाबाचे पट्टे असतात. जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवेची हालचाल क्षितिज समांतर दिशेत होते. या हालचालीमुळे वाऱ्यांची निर्मिती होते. म्हणून वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. तर इथे आपला चौथा प्रश्न कंप्लीट झाला. पुढे जाऊयात. पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला ओघ तक्ता पूर्ण करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला सर्वात टॉपला हेडिंग दिलेलं आहे वाऱ्यांचे प्रकार. मग वाऱ्याचे प्रकार कोणते होतात, तर त्यापैकी एक प्रकार आहे ग्रहीय वारे, त्यानंतर दुसरा प्रकार आहे हंगामी वारे आणि तिसरा प्रकार आहे स्थानिक वारे. आता हे जे ग्रहीय वारे आहेत त्याचे पुन्हा तीन भाग होतात, म्हणजेच तीन उपप्रकार आहेत, जसं की पूर्वीय वारे, पश्चिमी वारे, ध्रुवीय वारे. हंगामी वारे जे आहेत त्याचे देखील दोन उपप्रकार आहेत. त्यापैकी एक प्रकार दिलेला आहे ईशान्य मोसमी वारे, मग उरलेला प्रकार आहे नैऋत्य मोसमी वारे. आणि त्यानंतर जे स्थानिक वारे आहेत त्याचे देखील उपप्रकार आहेत. तर त्यामध्ये आपण लिहायचं आहे आवर्त वारे, प्रत्यावर्त वारे, दरीय वारे, पर्वतीय वारे, मतलई वारे आपल्याला ऑलरेडी लिहून दिलेला आहे. त्यानंतर शेवटला लिहायचं आहे खारे वारे. तर हा आपला तक्ता पूर्ण झाला. त्यानंतर आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक सहा, थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त का असतो? मग उत्तर लिहायचं आहे, ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धामधील तापमान हे वर्षभर शून्य अंश सेल्सिअसपेक्षा कमी असते, त्यामुळे या ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवा थंड असते व त्यामुळे हवेची घनता जास्त असते, म्हणून ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त असतो.
हे झालं आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता दुसरा प्रश्न पाहूयात. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, पृथ्वीच्या परिवलनाचा वाऱ्यांवर कोणता परिणाम होतो? मग इथे लिहायचं आहे आपण, पृथ्वीचे परिवलन हे पश्चिमेकडून पूर्वेकडे होते. पृथ्वीच्या परिवलनामुळे वाऱ्यांच्या मूळ दिशेत बदल होतो. पृथ्वीच्या परिवलनामुळे उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेच्या उजवीकडे वळतात, तर दक्षिण गोलार्धात हे वारे मूळ दिशेच्या डावीकडे वळतात. अशा प्रकारे पृथ्वीच्या परिवलनाचा वाऱ्यांवर परिणाम होतो. आता आपण तिसरा प्रश्न पाहूयात. इथे आपल्याला दिलेला आहे, आवर्त वारे चक्राकार दिशेनेच का वाहतात? मग इथे उत्तर लिहिताना लिहायचं, एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो, तेव्हा आवर्त वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते. कमी हवेच्या दाबाचे क्षेत्र हे मध्यभागी असल्याने सभोवतालच्या प्रदेशातील जास्त हवेच्या दाबाकडून वेगाने वारे वाहतात, त्यामुळे आवर्त वारे हे चक्राकार दिशेनेच वाहतात. आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न चौथा जो आहे हा तो या पाठावरील शेवटचा प्रश्न आहे. इथे आपल्याला सांगितलेलं आहे, आवर्त वाऱ्यांची कारणे व परिणाम लिहा. मग सर्वात अगोदर आपण याची कारणं लिहूयात. म्हणून आपण लिहायचं आवर्त वाऱ्यांची कारणे. एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी झाल्यास तसेच सभोवताली हवेचा दाब जास्त असणे या कारणांमुळे आवर्त वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते. मग ह्याचे आपल्याला परिणाम देखील लिहायचे आहेत, म्हणून लिहायचं आवर्त वाऱ्यांचे परिणाम. आवर्त वाऱ्यांमुळे आकाश ढगाळलेले राहते. आवर्त वारे अत्यंत वेगाने वाहत असल्यामुळे भरपूर पाऊस पडतो. काही प्रसंगी विनाशकारी आवर्त वाऱ्यांमुळे किनाऱ्यालगतच्या प्रदेशात जीवितहानी व वित्तहानी देखील होते. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न कंप्लीट झाला आणि ह्या प्रश्नासोबतच पाठ क्रमांक पाचचा स्वाध्याय देखील इथे कंप्लीट झालेला आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता सातवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझा व्हॉट्सअप नंबर सेव्ह करून त्यावर इयत्ता सातवी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.